नमस्कार मंडळी, फॅशन लुक या चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चला तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवनवीन फॅशनचे ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी आयडिया. जर तुम्हाला यातील एखादी डिझाईन आवडली तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन सेम अशीच डिझाईन बनवून घेऊ शकता. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. तुम्हाला जर आणखीन दुसऱ्या डिझाईन पाहण्याच्या पाहायची असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला नवीन डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि हो, आपल्या दुसऱ्या चॅनलवर नथीचे डिझाईन, ब्लाऊजचे बाही डिझाईन पण त्याचे पण व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. त्या पण खूप छान छान डिझाईन आहेत, नथीच्या पण सुंदर डिझाईन आहेत. आणि ह्या सर्व डिझाईन मी इंटरनेटच्या सहाय्याने प्राप्त करून तुम्हाला फक्त एक आयडिया देण्याचं काम करत आहे. आपण रोज एका नवनवीन व्हिडिओसोबत रोज भेटणार आहोत. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. आणि तो व्हिडिओ कशाचा बघायला आवडेल मला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला दिवस सुखाचा जावो. धन्यवाद.